ते वडिलांना मुलीचं प्रेम असतात ना. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु त्यांच्या बाजूने कायदा पण आहे. शेवटी घरामध्ये मुलगा मुलगी जन्माला आले तरी मुलाला जी प्रॉपर्टी जाते तेवढीच प्रॉपर्टी मुलीला पण द्यावी लागते. हा कायदा झालेला आहे. शेवटी महिलांचा मान सन्मान प्रतिष्ठा आपणच ठेवली पाहिजे, कारण ती कुणाच्या कुणाच्या घरची लक्ष्मी आहे, ती कुणाच्या कुणाच्या घरची सून आहे, तिला बाहेरची म्हणता येणार नाही. त्याची नोंद माझ्या निमगाव केतकीकरांनी घेतली पाहिजे. मित्रांनो, दिवस येतात जातात. आता इथं आया बहिणी बसल्या, 4 दिवस सासूचे असल्यानंतर 4 दिवस सुनेचे येतात की नाही? का सारखे सासूचे दिवस राहतात? तसं सारखे सासऱ्याचे दिवस राहत नाही, कधीतरी सुनेचे दिवस येतात. पण समजून घेतलं तर ना काय करायचं काय? मी किती दिवस थांबायचं? आता मगाशी सांगितलं, माझं वय 60च्या पुढे गेलं, आता काय करावं काय? आता 70 झाल्यावर करावं का काय काम विकासाचं? मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या. मी पोटतिडकीने सांगतोय, या दोघांनी पण तुम्हाला पोटतिडकीने सांगितलेलं आहे. आम्ही पंतप्रधानांशी चर्चा केलेली आहे, आम्ही राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा केलेली आहे. सुदैवाने अर्थ खातं माझ्याच ताब्यामध्ये, त्यामुळं आपलं हे कायमचं दुखणं दूर करायचं माझं, हर्षवर्धनजींचं, दत्तामामाचं आणि आमच्या महायुतीचं स्वप्न आहे. आणि ते स्वप्न जर कृतीत आणायचं असेल तर ते तुमच्या हातात आहे. कसं? तर उद्याच्या 7 तारखेला घड्याळाच्या शेजारचं पहिल्याच मशीनमध्ये नंबर 2 ला आपलं नाव आहे आणि तिथं घड्याळाच्या शेजारचं बटन आहे, ते जर आपण दाबलं तर सुंदर पाटील, मगाशी तुम्ही मी दत्ता असताना गाडीत काय बोललो, तुम्ही म्हणलं दादा आचारसंहिता संपल्या संपल्या मुंबईत आपण बसायचं, म्हणलं की नाही? आचारसंहिता, मी कामाला वेळ लावणारा माणूस नाही, आपला झटपट निर्णय असतो. एक गाव दोन तुकडे, बघू करू, ये आज ये उद्या ये मुंबईला झालं, त्याच्यातच वाटोळ होते त्याच्यात. बऱ्याचदा आता आचारसंहिता आहे, नाहीतर काम दिलं की मी लगेच अधिकाऱ्याला सांगतो लाव फोन, ते कसे काय म्हणायचे, लाव व्हिडिओ, तसं आपलं असतं, लाव फोन आणि कर काम. या पद्धतीनं बाबांनो आम्ही शब्दाचे पक्के आहोत, आम्हाला कुणाचाही अनादर करायचा नाही, परंतु कधी ना कधी प्रत्येकाचा वेळ असते, काळ असतो आणि दुसऱ्याला संधी द्यायची असते. आम्हाला माहिती आहे, पुढं 5-10 वर्षांनी आम्हाला दुसऱ्यांना संधी द्यावी लागेल. ज्याच्यात कर्तृत्व असेल, ज्याच्यात नेतृत्व असेल, तो कुठल्या जातीचा, धर्माचा, पंथाचा अजिबात आम्ही बघणार नाही. तो कर्तृत्ववान असेल, तो आपल्या परिसराला पुढे घेऊन जाणार असेल, तर तसल्यांना आशीर्वाद देण्याचं कामच आमच्यासारखे कार्यकर्ते त्यावेळेस करतील. याही गोष्टीची नोंद आजच्या निमगाव केतकीच्या सभेच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी घ्यावी. आणि आता राहिलेल्या काळामध्ये कुणी काही किती भावनिक होऊन त्याच्यामध्ये डोळ्यामध्ये अश्रू जरी आणले तरी देखील भावनिक होऊ नका. डोळ्यात अश्रू आले म्हणजे पाणी येणार नाही. पाणी आणण्याच्या करता अंगात पाणी असणाराच माणूस पाणी आणू शकतो आणि आमच्या अंगामध्ये पाणी आहे, ते आम्हाला तुमच्या शिवारात आणायचंय, ते आम्हाला तुमच्या शिवारात आणायचंय. आणि लाकडी लिंबूरचं काम सुरू झालंय. आम्ही बोलतो तसं वागतो. 300 कोटी रुपयाचं
त्याचा धोका हा आपल्याला बंधूंना होणार आहे. कदाचित मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, जानेवारी फेब्रुवारी नंतर कदाचित पाण्याचा टिपका या कॅनलला मिळणार नाही. त्यावेळेस आपल्या शेतीचं वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही. निश्चित प्रकारे त्यासाठी आपण सगळ्यांनी निर्णय घेतला पाहिजे. हे पाणी आपल्याला कोण देऊ शकतं, कोण आणू शकतं? आमच्या निरा देवघरचं बचतीचं पाणी असेल, आमच्या मुळशी धरणाचं जे टाटा कंपनी वीज तयार करते, विजेसाठी पाणी वापरते, ते पाणी परत आपल्याला कोण देऊ शकतं? जे पाणी कोकणातलं पाणी समुद्रामध्ये वाहून जातं, ते पाणी उचलून नवीन टेक्नॉलॉजीमुळे ते पाणी आपल्याला कोण देऊ शकतं? आणि जी आपली 5 TMC ची योजना जी कॅन्सल झाली आहे, ती योजना आपल्याला पूर्ण पुन्हा सुरू करावं लागेल. सुरू करायला इंदापूरकरांचा कारण त्याच्यावर हक्कच आहे दादा, कारण का 3.9 TMC खडकवासल्याचं आम्हाला पाणी मिळत नाही आहे आणि ते पाणी मिळत नसल्यामुळं आज 12 TMC ची मंजुरी असताना 24 TMC पाणी पुणे शहर घेते आणि कुठलं धरण नवीन वाढलं नाही. ते पाणी आमच्या इंदापूरकर, दौंडचं, हे टेलच्या लोकांचं पाणी आहे. त्यासाठी ठीक आहे, पियाच्या पाण्याला आमचा विरोध नाही आहे. पाणी कुठलं जरी घेतलं तरी 20-80%, 20% पाणी फक्त घेतलं जातं, 80% पाणी हे संडास बाथरूमच्या रूपानं हे नदीमध्ये सोडलं जातं. याला आपण सांडपाणी म्हणतो. तर हे सांडपाण्यावरती आमचा हक्क आहे, कारण का हे सांडपाणी हे पुणे शहर पाणी वापरतंय, आमचं हक्काचं पाणी आहे. त्यामुळे या पाण्याला ही जी योजना आहे, 5 TMC योजना, ही आमची दादा सुरू झाली पाहिजे. हे आपले चार पर्याय आहेत बाबांनो. निरा देवघर, मुळशी, कोकणातलं वाहून जाणारं पाणी, समुद्रात जाणारं पाणी आणि चौथं उजनीची योजना. तुम्ही प्रामाणिकपणे सांगा, हे गेलेलं पाणी, हे पाणी आपल्याला कोण देऊ शकतं? या राज्यामध्ये आपल्याला हे पाणी कोण देऊ शकतं बबनराव? तुम्ही सांगा, हे कोण देऊ शकतं? अजित दादा देऊ शकता. तर मग तुम्ही विचार केला पाहिजे बाबांनो, ही लोकसभेची निवडणूक आहे, ही आपल्या प्रपंचाची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये आपण चूक केली तर शेतीचं आपलं वाहन वाढण्याशिवाय राहणार नाही. फेब्रुवारी नंतर आपल्या भागामध्ये टिपका नाही, चिमणीला पियाला पाणी राहणार नाही. हे तुम्हाला मी जागा करतोय. शिर्डीच्या साईबाबाची शपथ घेऊन सांगतो, निरा देवधरचं पाणी गेलेलं आहे. हे पाणी जर परत आणायचं असेल अजितदादा पवार साहेब, देवेंद्र फडणवीस शिवाय आपल्याला पर्याय नाही. बंधू, ही निवडणूक महत्वाची आहे. ही निवडणूक तुमच्या प्रपंचाची आहे, तुमच्या संसाराची आहे. हे जर तुम्हाला मी सांगतो, तुम्ही चुका करताना तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये गुदगुल्या करा, सोसायटीला करा, तुमच्या ग्रामपंचायतीला करा, झेडपीला करा, पंचायत समितीला करा, आमदारकीला करा, पण या 4-2 महिन्यात जर ह्या गोष्टी जर सरकारचे निर्णय घेतले नाही बाबांनो, तर निश्चित प्रकारे आपल्या प्रपंचाचं खूप मोठं नुकसान होणार आहे. आपल्या प्रपंचाचं नुकसान जर झालं तर आपला मुलगा म्हणून आमच्या बापाने काही चुका केल्या त्याचा आम्ही भोगतोय, नातू नातू म्हणून आमच्या आजोबांनी चुका केल्या त्याचा आम्ही भोगतोय. याचा नीट विचार करा रे बाबांनो. ही निवडणूक घडीवर आपण उमेदवार बाजूला ठेवायचा
असेल आपल्याला तर महिलांसाठी सुद्धा उद्योग व्यवसाय हे आणावं लागणार आहे आपल्याला, आणि त्यासाठी आपल्याला राज्याची आणि केंद्राची मित्रांनो गरज पडणार आहे. चौथा महत्वाचा मुद्दा तो म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत आहे. जर आमची मुलं आणि मुली भविष्य काळामध्ये तर त्यांना चांगलं शिक्षण मिळालं तर कोण अधिकारी होतील, कोण व्यवसाय करतील, कोण उद्योगपती होतील. आणि एका घरात जर मुलगा आणि मुलगी जर शिकले, चांगलं शिक्षण मिळालं तर ते घर पुढे गेल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून शिक्षणासाठी सुद्धा आपल्याला ह्या उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदानाचा विचार करावा लागेल. आणि पाचवा आणि शेवटचा महत्वाचा मुद्दा असा आहे की बऱ्याच लोकांना प्रश्न पडलाय की आम्ही सगळी एकत्र आलो कसं काय? तर बसल्या बसल्या निमगावमध्ये काही चर्चा नाही पुढची होती, तो दिल्लीच्या पार्लमेंटमध्ये चर्चा होणार नाही, पण ती निमगावच्या पारावर होती, तो आता होत नाही. अहो चांगल्या चांगल्या अर्थानं सांगतोय मी. आणि त्याचं कारण असं आहे, आम्ही एकत्र आलो काही कुणाच्या वैयक्तिक पदासाठी आलो नाही. आम्ही एकत्र आलो काही कुणाला भविष्यामध्ये काय मिळणार आहे काय मागितलंय म्हणून आलो अशातला भाग नाही. आम्ही एकत्र आलोय की तुम्हाला कुणाला तर वाऱ्यावर सोडायचं आणि आम्ही दोघांनी एक व्हायचं यासाठी आम्ही आलेलो नाही. आम्ही एकत्र आलो ते फक्त एकच मुद्दा करताय की मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचंय आणि या भागातून सुनेत्रा वहिनी निवडून गेल्यानंतर या इंदापूर तालुक्याच्या विकासाच्या प्रश्नाकरता एक नवीन विकासाचं पर्व सुरू करण्याकरता म्हणून आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहे. तुम्ही आम्हाला साथ द्या, तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या. या जोरावर इंदापूर तालुक्याचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही ही खात्री मी आपल्या सर्वांना मित्रांनो या ठिकाणी देतोय. आणि म्हणून आज इथे सगळे कार्यकर्ते उपस्थित आहेत. मला सर्वांना सांगायचंय, या तालुक्यामध्ये दादा तुमचा आणि आमचा संघर्ष 30 वर्षे झाला, ठीक आहे. आता तुम्ही साठीच्या पुढे गेला, आम्ही साठी लागली. आता आता हा संघर्ष आपण आपल्या जवानीच्या काळात केला नाही असं नाही. तुम्ही आमच्याबद्दल काय हायवे केलं नाही, आम्ही हायवे केले नाही, झालं ते. पण आज वेळ अशी आलेली आहे की कुठेतरी आपल्याला आता या सगळ्या संघर्षाच्या गोष्टी बाजूला ठेवाव्या. आज महायुतीचं सरकार राज्यामध्ये आलेलं आहे. का सरकार आलं राज्यामध्ये? तर आपल्याला केंद्राची मदत पाहिजे. केंद्रामध्ये आपलं सरकार का पाहिजे? तर केंद्राचीही मदत आपल्याला पाहिजे. आज विचार करा, गेले 10 वर्ष आपला निवडून गेलेला खासदार हा
Maharashtra Police News 24साठी इंदापूर प्रतिनिधी बाळासाहेब सुतार. अशाच नवीन बातम्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.